नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आयुर्वेद असं म्हणतोय की या जगामध्ये असा एकही पदार्थ नाही की जो औषध म्हणून वापरता येणार नाही. म्हणजे कुठलाही पदार्थ हा कधी ना कधी कोणासाठी तरी विशिष्ट अवस्थेमध्ये, विशिष्ट परिस्थितीमध्ये औषध म्हणून वापरता येऊ शकतो. आता आजचा आपला विषय आहे की डाळींचे आरोग्यासाठीचे फायदे. आपल्या ज्या नेहमीच्या वापरातल्या डाळी आहेत त्यांचे आरोग्यासाठीचे फायदे. या डाळी जर आपण नीट समजून घेतल्या आणि योग्य वेळी योग्य पद्धतीने जर त्या वापरल्या तर त्या अनेक आजारांवर सुद्धा भारी ठरतात, अर्थात अनेक आजार दूर करायला मदत करतात हे नक्की. तर आता सुरुवात करूयात मुगाच्या डाळीपासून. आता आयुर्वेद असं म्हणतोय की सुप्यानाम उत्तमा मौदगा म्हणजे काय, तर वरण बनवण्यासाठी ह्या जगामध्ये जर कुठली चांगली डाळ असेल तर ती म्हणजे मुगाची डाळ. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की मुगाची डाळ ही वृक्ष म्हणजे कोरडी आहे आणि लघु म्हणजे हलकी आहे, पचायला हलकी आहे. आता वृक्ष आहे, लघु आहे याचा आपल्याला काय फायदा, तर बघा, जेव्हा आपल्या शरीरामध्ये खूप मेद वाढलेला असतो, चरबी वाढलेली असते किंवा वजन वाढलेलं असतं, तर अशा वेळी आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की वृक्ष आणि लघु असे दोन्हीही गुण एकत्र असलेला पदार्थ वापरला पाहिजे आणि मुगाच्या डाळीमध्ये हे दोन्हीही गुण एकत्र असतात आणि म्हणूनच फॅट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी मुगाची डाळ हा एक उत्तम पर्याय आहे. मग आता प्रश्न पडतो की वापरायची कशी? आता त्याचं वरण करतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की ही मुगाची डाळ, ह्या मुगाच्या डाळीचं जर यूष केलं आणि हे यूष जर पिलं तर वजन कमी करण्यासाठी तो एक उत्तम पर्याय आहे. आता हे यूष कसं तयार करायचं किंवा बाकीच्या डाळींचे पण यूष होतात का, हे सगळं आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पण आता ह्या डाळींचे अजून काय काय फायदे आहेत, त्यांच्या ह्या युषाचे अजून काय काय फायदे आहेत ते पाहूया. मुगाची डाळ किंवा मुगाच्या डाळीचं हे यूष हे कुठल्याही भूक वाढवणाऱ्या टॉनिकपेक्षाही फायदेशीर आहे. समजा जर तुम्हाला भूक लागत नसेल, तुमच्या तोंडाची चव गेलेली असेल, तुमचा अग्निमंद झालेला असेल, पचनशक्ती मंद झालेली असेल, सामता आलेली असेल, तर अशा वेळी तुम्ही हे मुगाच्या डाळीचं यूष घेऊ शकता. तसंच बऱ्याचदा ताप आल्यानंतर आपल्याला आपण नेमकं काय खावं, तापामध्ये आपण नेमकं काय खावं हे आपल्याला कळत नाही आणि नेमकं आपण चुकीचंच खातो. म्हणजे आपण एकतर पोहे तरी खातो, नारळ पाणी तरी घेतो किंवा इडली वगैरे असं काहीतरी खातो. तर असं नसतं करायचं. इथे मुगाच्या डाळीचं यूष घ्यायचं असतं, कारण मुगाच्या डाळीचं हे यूष हा आहार पण आहे आणि उपाय पण आहे. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की मुगाच्या डाळीचं यूष हे ज्वरनाशक आहे, म्हणजे ज्वराचा नाश करणारं, तापाचा नाश करणारं, ताप घालवणारं आहे. आता बघा, पॅरासिटामॉल घेतल्यानंतर आपल्याला घाम येतो आणि आपला ताप हा थोड्या वेळासाठी का होईना पण उतरतो. तसंच तुम्ही जर मुगाच्या डाळीचं असं गरमागरम यूश घेतलं आणि पांघरून घेऊन झोपलात तर आपल्याला घाम तर येतोच, आपला ताप तर उतरतोच, पण आपल्याला भूकही चांगली लागते, तरतरीसुद्धा येते. तसंच ताप नुसता उतरत नाही तर ताप बरा व्हायला सुरुवात होते. तर माझ्या मते पॅरासिटामॉलपेक्षाही हा बेस्ट पर्याय. आता ही मुगाची डाळ ही स्वभावाने किंवा प्रकृतीतः थंड आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला उष्णतेचा काही त्रास होत असेल, तसंच तुम्हाला जर रक्तअशुद्धी झालेली असेल, तुमचं पित्त खूप वाढलेलं असेल तर अशा ठिकाणी सुद्धा मुगाची डाळ खाणं हा एक बेस्ट पर्याय आहे. आता आयुर्वेदाने अजून एक शब्द मुगाच्या डाळीसाठी वापरला आहे, तो म्हणजे ही मुगाची डाळ नेत्रे आहे. नेत्रे म्हणजे काय तर नेत्रांसाठी हितकारक, अर्थात डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा ही मुगाची डाळ फायदेशीर आहे.
जर तुम्हाला एखादी जखम झालेली असेल किंवा तुमची जखम लवकर भरून येत नसेल, तुम्हाला डायबेटीज असेल त्यामुळे जखम झाली आणि तुम्हाला टेन्शन येतं आहे किंवा एखादं मोठं ऑपरेशन झालेलं आहे, टाके घातलेत, हे टाके पिकू नयेत, जखम चिघळू नयेत, लवकर कोरडे व्हावेत, जखम भरून यावी यासाठी सुद्धा ही मुगाची डाळ मदत करते. अशावेळी मुगाच्या डाळीचं हे यूष अवश्य घ्यावं.
आता ह्याच मुगाच्या डाळीचा उपयोग तुम्ही मलाच्या गाठी किंवा मलाचे खडे फोडण्यासाठी सुद्धा करू शकता. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की क्रोनिक कॉन्स्टिपेशन असेल, म्हणजे बऱ्याच दिवसांचं पोट साफ होत नसेल, तर अशा वेळी होतं काय तर मलाच्या गाठी किंवा मलाचे खडे तयार होतात आणि एकदा का मलाचे खडे तयार झाले तर मग जुलाबाचे औषधसुद्धा काम करत नाहीत, जुलाबाचं औषध घेऊनसुद्धा पोट साफ होत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे तर इथे आयुर्वेदाने एक फॉर्म्युला सांगितलेला आहे. फॉर्म्युला असा आहे की इथे मुगाच्या डाळीचं यूश करायचं आहे, पण थोडंसं मॉडिफाईड यूश करायचं आहे. कसं तयार करायचं आहे तर मुगाच्या डाळीचं यूश बनवताना त्याच्यामध्ये नुसती मुगाची डाळ न टाकता त्याच्यामध्ये आवळासुद्धा टाकायचा आहे. मग तुम्ही आवळ्याचा रस टाकू शकता, आवळ्याचं चूर्ण टाकू शकता किंवा आवळकंठी टाकू शकता. याला आयुर्वेदाने मुदगामलक यूश असं म्हटलेलं आहे. मुदग म्हणजे मुगाची डाळ आणि आमलक म्हणजे आवळा, या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून जर आपण यूश बनवलं, आता यूश कसं बनवायचं हे पुढे येणार आहे, इथे फक्त त्याचा फायदा ऐकून ठेवा की हे यूश मलाच्या गाठी, मलाच्या जे काही खडे आहेत ते फोडण्याचं काम करतं, ते भेदण्याचं काम करतं. आणि हेच यूश जर तुम्ही तूप टाकून घेतलं तर तुमच्या आतड्यांनाही स्निग्धता येते आणि पोटही साफ होतं. आणि आता एक महत्त्वाचा प्रश्न जो कदाचित कमेंट बॉक्समध्ये विचारला जाईल, त्याचं उत्तर आत्ताच देतोय, तो असा की वाताच्या आजारात किंवा वाताच्या रुग्णांनी मूग खायचे की नाही. तर बघा, आयुर्वेद असं सांगतोय की मूग हे कफ कमी करतात, मूग हे पित्तसुद्धा कमी करतात, पण वृक्ष म्हणजे कोरडे असल्यामुळे वाताच्या रुग्णांनी किंवा वाताच्या आजारामध्ये मूग कमी खावेत किंवा भरपूर तूप टाकून खावेत.
आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की संधिवातामध्ये जनरली मूग चालणार नाहीत, पण जो वातरक्त नावाचा आजार आहे, ज्याला म्हणजे ज्याच्यामध्ये शक्यतो गाऊट किंवा ज्याच्यामध्ये युरिक ॲसिड वाढलेलं आहे, हे जे आजार आहेत त्याच्यामध्ये छोटे सांधे किंवा घोटा, टाच हे दुखत असतं, तर अशा वाताच्या आजारांमध्ये मात्र मूग हा पथ्यकर सांगितलेला आहे. इथे तुम्ही मूग खाऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, खाताना आणि एरवीही खाताना मूग खाताना त्याच्यामध्ये सढळ हस्ते तुपाचा वापर करायचा. तर मित्रांनो, आयुर्वेदामध्ये प्रत्येक पदार्थाचं तुमच्या आजारांचं सविस्तर असं विश्लेषण केलेलं आहे. तर ही माहिती, हा व्हिडिओ जर तुम्हाला आता आवडत असेल तर लगेच लाईक करून टाका आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, आयुर्वेदाबद्दलची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मग पुढचा व्हिडिओ आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. तर हे होतं मुगाच्या डाळीच्या संदर्भात. आता पुढची डाळ आहे मसूर डाळ. आता मसूर डाळीचे गुणधर्मसुद्धा आयुर्वेदाने वर्णन केलेले आहेत. यातले बरेचसे गुणधर्म हे मुगाच्या डाळीच्या गुणधर्मासारखेच आहेत. म्हणजे मसूर डाळसुद्धा ही आपल्या शरीरातलं कफ कमी करते, पित्त कमी करते, रक्त शुद्ध करणारी सुद्धा आहे आणि तसंच ती ज्वरघ्न, ज्वरनाशक म्हणजे ताप उतरवणारी सुद्धा आहे. आणि म्हणूनच मुगाच्या डाळीचं जसं यूज केलं जातं आणि घेतलं जातं तसंच मसुराच्या डाळीचं यूजसुद्धा करू शकतो. आता मग विशेष वेगळं काय आहे मसुराच्या डाळीमध्ये? तर आयुर्वेद असं सांगतोय की मसुराची डाळ ही विशेषतः वर्ण्य आहे. वर्ण्य म्हणजे काय? तर वर्ण्य म्हणजे त्वचा उजळवणारी. त्वचा उजळवणे हा तिचा विशेष गुणधर्म आहे आणि म्हणून तिच्यासाठी शब्दप्रयोग आलेला आहे की ही डाळ वर्ण्य आहे, म्हणजे त्वचा चांगली करणारी आहे, त्वचा उजळवणारी आहे. त्वचेवरती, चेहऱ्यावरती जर काही काळे डाग वगैरे असतील तर ते डाग घालवणारी अशी ही डाळ आहे. बघा, पिंपल्स वगैरे आले की पिंपल्स येऊन गेल्यानंतर चेहऱ्यावरती काळे डाग पडतात आणि ते काळे डाग दीर्घकाळ राहतात, तर ते घालवण्यासाठी सुद्धा मसुराच्या डाळीच्या पिठाचा लेप तुम्ही करू शकता. तसंच वांगांच्या डागांच्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, याआधी पण आपण व्हिडिओ बघितलेले आहेत की वांगांचे जे डाग आहेत ते डाग घालवण्यासाठी सुद्धा ही मसुराची डाळ विशेष उपयोगी आहे. विशेषतः ज्यांचे वांगांचे डाग हे नुकतेच आलेले आहेत, नवीन आहेत, तसंच चेहऱ्यावरती विशेष असा केमिकल क्रीमचा वगैरे वापर केला गेलेला नाही आहे, तर अशा लोकांमध्ये वांग्यांचे डाग घालवण्यासाठी मसुराची डाळ ही उत्तम काम करते, अप्रतिम काम करते. मसुराच्या डाळीचा लेप हा दुधामध्ये जर केला तर वांग्यांचे डाग जातात असा बऱ्याच वेळेचा अनुभव आहे. अर्थात आता हे लेप कसा करायचा, ह्या लेपाचे नियम काय काय आहेत वगैरे हे सगळं याआधी सांगून झालेलं आहे, ते इथे सांगत नाही. पण एक गोष्ट मात्र आवर्जून सांगेल, ती अशी की बऱ्याचदा चेहरा धुण्यासाठी आपण चणा डाळीच्या बेसन पिठाचा वापर करतो. तर इथे बेसन पिठाचा वापराने आपल्या चेहऱ्यावरचा जो अतिरिक्त तेलकटपणा आहे तो निघून जातो. पण जर या ठिकाणी आपण मसुराची डाळ वापरली तर चेहऱ्याचा अतिरिक्त तेलकटपणा तर निघून जाईलच, पण चेहरासुद्धा उजळ होईल, प्रसन्न होईल. आणि आता पुढची डाळ म्हणजे तूर डाळ.
सगळ्यात जास्त वापरली जाणारी, विशेषतः वरण करण्यासाठी सगळ्यात जास्त वापरली जाणारी डाळ म्हणजे तूर डाळ. आता ह्या तूर डाळीचे रस काय, तिचं वीर्य काय किंवा तिचे काय गुणधर्म आहेत हे सांगत बसत नाही, तर तिचे उपयोग काय आहेत हे पटपट बघूयात. आता आयुर्वेद असं सांगतोय की ही तूर डाळसुद्धा कफपित्त शामक आहे, कफ आणि पित्त कमी करणारी आहे. पण व्यवहारात मात्र बऱ्याचदा असं दिसतं की तूर डाळ खाल्ल्यानंतर किंवा तुरीचं वरण खाल्ल्यानंतर अनेकांना पित्ताचा त्रास होतो. तो कसं काय? तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुरीची डाळ ही वृक्ष आहे, तुरीचीच नाही बऱ्याचशा डाळी ह्या वृक्ष म्हणजे कोरड्या आहेत. तर डाळ खात असताना त्याच्यामध्ये तुपाचा वापर भरपूर प्रमाणात किंवा इष्ट प्रमाणात करणं गरजेचं आहे आणि ही गरज ह्या डाळीचा कोरडेपणा घालवण्यासाठी आणि शरीरामध्ये ही डाळ, ह्या डाळीचं पचन होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि ते तसं न करता तेल तूप न वापरता जर तुम्ही डाळ बनवली आणि जर डाळ खाल्ली तर निश्चितपणे तिच्या कोरडेपणाचा आपल्या शरीराला त्रास होतो. मग ती व्यवस्थित पचत नाही, पचली नाही की अजीर्ण होतं आणि आपल्याला वाटतं की तुरीच्या डाळीने पित्त झाले, खरं तर ते अजीर्ण झालेलं असतं. कुठलंही अजीर्ण हे शरीरातले तीनही दोष वाढवू शकतं. त्याच्यामुळेच तुरीची डाळ खात असताना ती भरपूर तुरीचीच डाळ नाही, कुठलीही डाळ खात असताना ती त्याच्यामध्ये तेल तुपाचा वापर अवश्य करा. आणि आता ह्या तूर डाळीच्या संदर्भात आयुर्वेदाने एक विशेष गोष्ट सांगितलेली आहे, ती सांगतो. ती अशी की आयुर्वेद सांगतोय की ही तूर डाळ साज्जो दोषत्रय प्रणुत अशी आहे. म्हणजे काय, तर जर तुम्ही तूर डाळ तूप टाकून किंवा तुपासह खाल्ली तर साज्जो म्हणजे काय, तर सआज्य म्हणजे तुपासह दोषत्रय प्रणुत म्हणजे तीनही दोष, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष, हे तीनही दोष कमी करणारी किंवा त्यांना बॅलन्समध्ये आणणारी अशी ही तुरीची डाळ आहे. त्यामुळे तुरीच्या डाळीचा हा एक विशेष आहे. सगळ्या डाळींबरोबर तूप खाल्ले जातं, परंतु तुरीच्या डाळीमध्ये जर तूप घेतलं तर ती तीनही दोष बॅलन्समध्ये आणायला मदत करते. तसंच तिचा अजून एक महत्त्वाचा आणि वेगळा गुणधर्म सांगितलेला आहे. आयुर्वेदीय ग्रंथकार असं म्हणतात की तुरीची डाळ ही गुददारणमच्या हन्यात अशी सांगितलेली त्यांनी. म्हणजे काय, गुददारणम म्हणजे काय, तर बऱ्याचदा आपल्याला कॉन्स्टिपेशन असेल, संडासला कडक झाली तर संडासच्या जागी त्या त्वचेला चिरा पडतात किंवा ती त्वचा फाटल्यासारखी होते, तिथून रक्त येतं, तिथे इन्फेक्शन होण्याचा सुद्धा संभव असतो. याला फिशर असं म्हणतात. आता असा फिशरचा त्रास झाल्यानंतर आयुर्वेदामध्ये याला परिकर्तिका असं म्हटलेलं आहे. तर असा त्रास झाल्यानंतर आयुर्वेद असं सांगतोय की याच्यासाठी उपाय भरपूर दिलेले आहेत, पण तुरीच्या डाळीचा विशेष गुणधर्म सांगितला आहे की गुददारणमच्या हन्यात, की अशी जर गुदाच्या ठिकाणी चीर पडलेली असेल किंवा ती जागा फाटल्यासारखी झाली असेल तर ती भरून काढण्यासाठी, थोडक्यात फिशरचा त्रास कमी करण्यासाठी किंवा फिशरचा त्रास बरा करण्यासाठी तुरीची डाळ मदत करते असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच ह्या तुरीच्या डाळीचं तुम्ही युषसुद्धा बनवू शकता आणि हे युषसुद्धा तापामध्ये चालतं, ताप कमी करणार आहे. आणि अजून एक त्याचा ॲडिशनल फायदा आहे तो असा की हे तुरीच्या डाळीचं युष हे कृमिघ्न सांगितलेलं आहे, म्हणजे पोटातले जे जंत आहेत ते मारणारं सांगितलेलं आहे. शिवाय ते रोचन म्हणजे तोंडाला चव देणारं सुद्धा आहे. आणि आता पुढची डाळ आहे ती म्हणजे उडदाची डाळ. आता उडदाची डाळ म्हटलं की उडदाची डाळ म्हणजे पौष्टिक डाळ असं अनेकांना माहिती आहे की उडदाची डाळ ही पौष्टिक आहे आणि ते खरंसुद्धा आहे. उडदाची डाळ ही पौष्टिक आहे, थोडी पचायला जड आहे आणि म्हणूनच हिवाळ्यात लाडू वगैरे उडदाच्या डाळीचे केले जातात, पण ते हिवाळ्यात केले जातात ते याच कारणासाठी की ती थोडी पचायला जड आहे. तसं अधूनमधून आपण उडदाच्या डाळीची आमटी खाऊ शकतो, पण इथे आयुर्वेदाने असं सांगितलंय की उडदाची डाळ ही बल्ले म्हणजे बल प्रदान करणारी आहे. तुम्हाला जर वजन वाढवायचं असेल, तुम्हाला जर बॉडी बनवायची असेल, तुम्हाला जर मसल्स बनवायचे असतील तर निश्चितपणे तुमच्या आहारामध्ये उडदाच्या डाळीचा समावेश हा असलाच पाहिजे. उगाचच कुठल्या तरी डब्यातलं ते प्रोटीन खात बसण्यापेक्षा हे असं नैसर्गिक प्रोटीन उडदाच्या डाळीच्या रूपाने येणारं प्रोटीन हे खाल्लं पाहिजे. कारण कृत्रिम प्रोटीन खाल्लं तर ती जी बॉडी किंवा ते जे वाढलेलं वजन आहे हे कदाचित टिकाऊ नसणार आहे, पण उडदाच्या डाळीतून मिळालेले जे प्रोटीन हे नैसर्गिक प्रोटीन असणार आहे आणि त्याने बनवलेली बॉडी किंवा त्याने वाढवलेले वजन हे टिकाऊ असणार आहे. ही गोष्ट इथे लक्षात घ्या. तसंच आयुर्वेदाने असं सांगितले की इतर डाळी आणि उडदाची डाळ यांच्यामध्ये एक मूलभूत फरक आहे. मूलभूत फरक असा आहे की इतर डाळी ह्या शक्यतो कोरड्या आहेत, वृक्ष आहेत आपण बघितलं, पण उडदाची डाळ मात्र याला अपवाद आहे. उडदाची डाळ ही कोरडी वृक्ष नाही तर ती चक्क स्निग्ध आहे, ती उष्ण आहे आणि म्हणूनच वाताच्या विकारांमध्ये वातप्रकृतीसाठी, वाताच्या आजारांसाठी उडदाची डाळ चालते का? तर हो, उडदाची डाळ इथे चालते. अनेकांना असं वाटतं की उडदाची डाळ ही अपथ्यकारक सांगितलेली आहे. उडदाची डाळ अपथ्यकारक याच्यासाठी सांगितलेली असते काही ठिकाणी की ती पचायला जड आहे, तुम्हाला तिचं पचन करता आलं पाहिजे. पण ही उडदाची डाळ उत्तम प्रकारे बल्य म्हणजे बल वाढवणारी आहे, तसंच ती तुमच्या शरीरामध्ये स्निग्धगुण वाढवते आणि म्हणूनच ती वातसुद्धा कमी करते. तसंच आयुर्वेद असं म्हणतोय की ही वृक्षसुद्धा आहे. वृक्ष म्हणजे काय तर तुमची मैथुन सामर्थ्य किंवा मैथुन शक्ती वाढवणारी आहे, शरीरातला शुक्र धातू किंवा वीर्य वाढवणारी आहे असं वर्णन तिचं आयुर्वेदाने केलेलं आहे. आता ह्या उडदाच्या डाळीचं युष शक्यतो बनवलं जात नाही, पण ह्या उडदाच्या डाळीची आमटी किंवा उडदाच्या डाळीचे लाडू आपण करू शकतो, खाऊ शकतो, आपल्या आहारात त्याचा समावेश आपण करू शकतो. तर आता मगासपासून आपण जे युष तयार करायचं म्हणतोय, तर ते युष नक्की कसं तयार करायचं ते बघूयात.
तर आज आपण मुगाच्या डाळीचं युष बनवतोय, ते कसं बनवायचं ते बघूयात. यासाठी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तर जेवढी मुगाची डाळ घेतलेली आहे त्याच्या 18 पट पाणी घ्यायचं आहे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर एक वाटी मुगाची डाळ आहे आणि म्हणून इथे 18 वाट्या पाणी घेतलेलं आहे.
तर ह्या पाण्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ शिजवायची आहे. आता इथे शिजवत असताना कुकर वगैरे वापरायचा नाही आहे, मोकळी पातेल्यामध्ये ही मुगाची डाळ आपल्याला शिजवायची आहे. मुगाची डाळ शिजल्यानंतर त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इथे फोडणीसाठी आपण जिरे, लसूण, हळद आणि हिंग घेतलेलं आहे. मीठ घ्यायचं आहे आपल्या चवीपुरतं. फोडणी देताना तुपाचा वापर करू शकता, तेलाचाही वापर करू शकता. तर आता इथे मुगाच्या डाळीचं जरी आपण आत्ता इथे दाखवतोय तरी ह्याच पद्धतीने तुम्ही इतर डाळींचे सुद्धा यूष बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे मुगाच्या डाळीचं यूष तयार झालेलं आहे. हे वरणापेक्षा पातळ असतं, प्रोसिजर बऱ्याच अंशी वरणासारखीच आहे, पण इथे पाण्याचं प्रमाण महत्त्वाचं आहे. वरण असतं ते घट्ट असतं आणि यूष आहे ते बरंचसं पातळ असतं.
तर मित्रांनो, यूष कसं तयार करायचं हे तुम्हाला आता कळालं असेल, घरी नक्की ट्राय करा. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, विशेषतः डाळींचे हे उपयोग, डाळींबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. या संदर्भात तुमचे काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, उपयोगाचा वाटत असेल तर शेअर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेद विषयक, आरोग्यविषयक नवनवीन वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.